दे. ए ग गौराबाई भाजी भाकरी खाई, ए ग गौराबाई भाजी भाकरी खाई, आता काय जेवू माता ग दारी शंकर हाय ग, आता काय जेवू माता ग दारी शंकर हाय ग. म्हणजे कसं गौरीसाठी आपण म्हणतो ये ग गौराबाई भाजी भाकरी खाई, पण ती म्हणते आता मी कशी भाजी भाकरी खाऊ, दारी शंकर उभा ग, म्हणजे शंकर पार्वतीचा नवरा. तर असं प्रत्येक म्हणजे देवी जरी असली तरी तिला टेन्शन नवऱ्याचं आहेच. आणि म्हणून आज 21व्या शतकात वावरत असताना आपण श्रद्धा अंधश्रद्धा ह्या गोष्टी बाजूला ठेवून आपण एक आनंद मनस्वी लुटायचा असा हा सण समारंभ आणि हा गौरी गणपतीच्या सणाचा आपण सगळ्यांनी आनंद लुटावा असं मला वाटतं. आम्ही आता हे गौरीचे कान कसे उघडतोय बघा. आता खरं तर इथं राख टाकायची असते, पण आम्ही राख टाकली नाही, मिळालीच नाहीये राख. तर हे बघा उघडायचे असतात. तर हे आता कान उघडलेले आहेत. आता परत आम्ही झिम्मा फुगडी खेळणार. रात्रभर वाजेपर्यंत असं वाटतं की ह्या जाऊच नाहीत गौरी, अशाच इथं राहाव्यात असं वाटतं. पण ह्या उद्या जात असतात, पहाटे निघून जात असतात. इतकं प्रसन्न त्यांच्याकडे बघितल्यानंतर सगळं सगळं टेन्शन मनातलं निघून जातं. आणि खूप सगळं 2 दिवस झालं एन्जॉय चालूच आहे. तर अशा ह्या गौरी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ह्या गौरीच्या गणपतीच्या रूपानं सगळी सुख समृद्धी भरभराट आणि सगळ्या तुमच्या इच्छा होत ह्याच माझ्या गंगागौरी सोबत तुमच्या सर्वांच्यासाठी प्रार्थना. सगळीकडे सुजलाम सुफलाम होऊ दे आणि या स्त्रियांच्यावर समाजामध्ये जी काही संकटं येत आहेत ती संकटं सगळी दूर होऊ देत. आणि ह्या दुर्गेसारखंच सगळ्या जणी महिषासूर मर्दिनी आपण आहोत. सगळ्या माझ्या मैत्रिणींना पण आपण दुर्गेचं रूप धारण करायचं हे जाणीव व्हावी आणि त्या तुम्हाला मी माझ्या गौरीच्या समोर शुभेच्छा देते. धन्यवाद.